कौतुकाची थाप टाकण्याच्या दृष्टीनं सर्व आपल्या एकीकरण समितीच्या वतीनं या ठिकाणी सत्काराचा, त्यांचा कौतुक करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला.
चला, रोख रकमेचं बक्षिसाचं वितरण संपलेलं आहे. यानंतर
आणि कुठेतरी असं समाजाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाला एकत्र आणणं, समाज संघटनेमध्ये काम करणाऱ्या लोकांकडनं ते दानशूर मंडळ त्यांचं सहकार्य घेणं आणि जे काही गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांच्या जे काही फुला फुलाची पाकळी म्हणून आपल्या समाजाच्या वतीनं त्यांचं कौतुक झालं पाहिजे, त्यांच्यावरती पाठीवरती प्रेमानं आपली कौतुकाची थाप पडली पाहिजे.
यानंतर ज्यांच्या मनोगताची आपण वाट बघत आहोत अशा प्रकारचे गजाननराव उगवेकर आपल्या या समाज बांधवांना नम्रतेने थोडा महत्वाचं अशा प्रकारचं त्यांचं मार्गदर्शन राहणार आहे. महिला वर्ग आणि पुरुष वर्गांना देखील थोडं मार्गदर्शन त्यांचं देखील राहणार आहे. आपल्या या गव्हर्नमेंटच्या शासनाच्या कोणत्या स्कीम आहे, कशा प्रकारे त्या आपल्या समाज बांधव घ्यायच्या आणि कशा प्रकारे आपण त्या पूर्ण करायचा उद्योजक होण्याचं आणि चांगला व्यावसायिक होण्याचं जे भाग्य आहे ते आपल्याला मिळवायचं आहे.
आणि भविष्यामध्ये त्यांना ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करायचं निश्चित त्यांच्यासाठी एक समाजाने केलेलं कौतुक ते प्रेरणादायी ठरावं या उद्देशानं या एकीकरण समितीच्या वतीनं भव्यदिव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये कुठेतरी अशा समाजाला आमच्या एक अत्यंत मोकळीच पडलेल्या समाज बांधवाला एकत्र आणण्याचं काम या समाज संघटनेच्या माध्यमातून करतायत.
या त्यांचं मार्गदर्शन लाभ घ्यावा. यानंतर मी त्यांना पाचारण करतो श्रीमान गजानन उगवेकर साहेब यांनी मोलाचं मार्गदर्शन आपल्या या समाज बांधवांना, भगिनींना करावं त्यांना विनंती करतो.
निश्चित त्यांचं कार्य कौतुकास्पद आहे आणि आजही जो काही कार्यक्रम घेतला आणि भविष्यामध्ये अशाच प्रकारचे समाज संघटनेच्या माध्यमातून असे धार्मिक, सामाजिक, मुलांचे कौतुकाचे शाले असतील, एक समाज संघटनेमध्ये काम करत असताना, चळवळीमध्ये काम करत असताना जे जे समाजासाठी पाहिजे अशा माध्यमातून जे जे आपल्याला काम करता येईल ते करण्याचं काम या एकीकरण समितीच्या माध्यमातून करण्याला सुरुवात केली आणि भविष्यामध्ये निश्चित याला गती कशी देता येईल, यांना समाजाला कसं वरती ह्याच्यामध्ये आणता येईल अशा माध्यमातून सरकार असेल, सरकारच्या माध्यमातून असेल, शासनाच्या जे काही अनेक योजनेच्या माध्यमातून असेल, या लोकांना आपल्याला मदत कसं करता येईल, त्यांना पाय त्यांच्या स्वतःच्या पायावरती कसं ताट मानेनं किंवा ताट पायानं कसं उभं करता येईल याचं काम भविष्यामध्ये समाज संघटनेच्या माध्यमातून आम्ही करणार.
मी अनंत राऊत, जिल्हाध्यक्ष सुतार समाज, जिल्हा बुलढाणा. आज तेरा जुलै दोन हजार पंचवीस मनामध्ये एक सं संकल्प केला होता की या विखुरलेल्या समाजाला एकत्र करून या विखुरलेल्या समाजामध्ये जे गुणवंत मुलं आहेत त्यांना निमंत्रित करून एक चांगला भव्यदिव्य कार्यक्रम घ्यावा, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप द्यावी आणि याला अनुसरूनच गेल्या दीड महिन्यापासून सतत धावपळ करून आनंदमूर्ती जवळकर साहेब आणि इतर समाज बांधवांना सोबत घेऊन पूर्ण जिल्हा पिंजून काढला. सर्व जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांच्या समाज बांधवांच्या मनावरती सगळ्या समस्या घालवल्या, त्यांना समजावून सांगितल्या आणि त्यांनाही पटल्या. हे सर्व समाज बांधव आज रोजी या स्थळी संत येलोजी महाराज संस्थान येथे एकत्रित झाले आणि सर्वांनी हा आनंदमय सोहळा साजरा केला. या सोहळ्याचे सगळे जिल्ह्यातले बांधव हे साक्षीदार आहेत आणि आज खऱ्या अर्थानं आपण या विद्यार्थ्याच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली की जेणेकरून या कौतुकाच्या थापेनेच हे विद्यार्थी आपलं भविष्य पुढचं चांगलं सुकर करतील आणि पुन्हा ज्ञान घेतील, त्या दृष्टीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं. धन्यवाद.
किती विद्यार्थी होते सत्कार?
जवळपास एक एकशे पंचवीस विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते.
एकशे पंचवीस विद्यार्थी सत्कार झाला.
हा, आणि त्यामध्ये दहावी, बारावी, डिग्री, पोस्ट ग्रॅज्युएट, स्पर्धा परीक्षा आणि खेळाडू म्हणजे सगळ्या प्रकारचे विद्यार्थी या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. आणि हेच उद्दिष्ट होतं की हे गुणवंत विद्यार्थी समाजाचे आहेत, हे पुढे यावेत असे.